गावकऱ्यांनी जी गावामध्ये मिटिंग घेतली होती त्या मिटिंगमध्ये सर्वानुमते गावकरी आहेत त्यांनी या अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यात 8-9 मागण्या आहेत. प्रामुख्याने सरकारने वकिलांची नियुक्ती, कृष्णा आंधळेला अटक कधी करणार आहेत, त्याच्यापासून धोका आहे, अशा विविध त्याच्यात मागण्या असणार आहेत आणि त्या संदर्भात गावकऱ्यांनी घेतलेला निर्णय आहे आणि त्या निर्णयामध्ये मी सहभागी असणार आहे. जे पांडकर साहेब आहेत आणि आपले केजचे PI साहेब आहेत, पाटील साहेब, यांनी निरोप दिलेला आहे परवा दिवशी की सोमवारी दुपारी 12च्या नंतर तुमचं शिष्टमंडळ तुम्ही भेटण्यासाठी येण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्यावर हे गावकरी तिथं जाणार आहेत, शिष्टमंडळ जाऊन भेटेल, या मागण्यासंदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहेत.
तुम्ही?
मी असणार आहे स्वतः. मग त्यावर जो उद्याचा निर्णय आहे म्हणजे कशा प्रकारे ते आम्हाला सांगतात ज्या मागण्या आहेत त्यावर काय पाठपुरावा केला आहे मागील 2 दिवसात हे देखील आम्हाला तिथे गेल्यानंतर समजेल. ते आले, आमचं सांत्वन केलं आणि विचारणा केली की आमची एक संकल्पना आहे, त्या संकल्पनेवर तुमचं मत काय आहे. तर आम्ही एक पीडित कुटुंब आहोत, आम्हाला खूप मोठं दुःख झालेलं आहे आणि सांत्वनासाठी आलेलं कोण आहे, कुठलं आहे, कुठल्या जातीचं आहे, धर्माचं आहे, पक्षाचं आहे, आम्ही कधीच बघितलं नाही, बघणार पण नाही. तर त्यांनी एक संकल्पना आहे त्या सुचवली आणि त्यावर आम्ही सांगितलं की जे गावकरी आहेत त्यांना बोलून तुम्हाला ज्यावेळेस सद्भावना यात्रा काढायची आहे त्या संदर्भात कळवलं जाईल आणि मग पुढील जे नियोजन आहे त्यांचं ते करावं. पण आमच्या त्यांना देखील ह्या मागण्या असणार आहेत की यावर तुम्ही म्हणजे जे काही कृष्णा आंधळे फरार आरोपी आहे, आमची न्यायाची लढाई आहे, याच्यामध्ये म्हणजे रस्त्यावर उतरताय तुम्ही, सद्भावना व्यक्त करताय, चांगली गोष्ट आहे, पण याच्यात अजून काय करता येतं का, न्यायाच्या भूमिकेत काही वेगळी भूमिका घेता येते का, अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. गावकरी साखळी पद्धतीनं सगळे या आंदोलनात सहभागी होतील. जे इथं आपण जे ठिकाण आहे हे या ठिकाणात जितक्या लोकांची व्यवस्था होईल तितके लोक पहिल्या दिवशी इथं बसतील. गावकरी महिला यात सहभागी असतील, मी असेल आणि त्या संदर्भात संध्याकाळी त्याचं नियोजन हे गावकरी करणार आहेत. यावर ठाम आहे, अन्नत्याग आंदोलन होणार आहे यावर ठाम आहेत, होणार आहे.